लातूरात शिवरत्न पुरस्कार वितरण व गुणगौरव सोहळा संपन्न. लातूर मिशन वृत्तपत्राच्या वर्धापन दिनानिमित्त दरवर्षी आयोजन. लातूर येथे लातूर मिशन वृत्तपत्राचा 12वा वर्धापन दिन व शिवदर्शन फाउंडेशन लातूर यांच्या संयुक्त विद्यमाने लोकनेते स्वर्गीय विलासराव देशमुख यांच्या स्मृतिदिनानिमित्त शिवरत्न पुरस्कार वितरण व गुणगौरव सोहळा भालचंद्र ब्लड बँकेच्या सभागृहात मंगळवार दिनांक 19 ऑगस्ट 2025 रोजी संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री तुकोबाराय पावनधाम संस्थान औरंगपुराचे अध्यक्ष महंत महादेव महाराज बोराडे शास्त्री हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून अहमदपूरचे माजी आमदार तथा माजी मंत्री विनायकराव पाटील, धाराशिवच्या कळंबचे आमदार कैलास पाटील, लातूर महानगरपालिकेचे माजी महापौर दीपक सुळ, अखिल भारतीय छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे पाटील, लातूर जिल्हा ग्रंथालय अधिकारी वंदना देशमुख, माजी नगरसेवक तथा ज्येष्ठ पत्रकार रघुनाथ बनसोडे आदींची उपस्थिती होती. यावेळी सिकंदरपूरच्या सरपंच सौ रेश्मा गंभीरे, लातूर शिक्षण मंडळाचे अध्यक्ष सुधाकर तेलंग, लातूर मल्टीस्टेट बँकेचे चेअरमन इसरार सगरे, बी. व्ही. काळे, आयुर्वेदिक महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर आनंद पवार, लातूर महापालिकेचे क्षेत्रीय अधिकारी समाधान सूर्यवंशी, बाभळगाव महसूल मंडळाचे मंडळ अधिकारी सुनील लाडके, सौ मीरा कदम, मुरुड येथील उद्योजक ओमप्रकाश पवार, समृद्ध व्यापार संपादक दत्तात्रय परळकर व सामना ढोलताशा पथक लातूर व विविध क्षेत्रातील मान्यवरांना शिवरत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. तसेच यावेळी अनाथ व गुणवंत विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. कार्यक्रमाला महिला वर्गासह प्रशासनातील अधिकारी, कर्मचारी, पत्रकार, विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक लातूर मिशन वृत्तपत्राचे संपादक भारत जाधव यांनी केले, तर सूत्रसंचलन बालाजी कांबळे यांनी केले व शेवटी आभार दीपक बोराडे यांनी मानले.
त्यांना विनंती करतो की त्यांनी पुरस्कार स्वीकारण्यासाठी मंचावरती यावं आणि मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी त्यांना या ठिकाणी पुरस्कार प्रदान करावा. त्यांनी या ठिकाणी हा पुरस्कार प्रदान करावा. लातूरच्या शिक्षण क्षेत्राला खऱ्या अर्थानं लातूर जिल्हा हा शिक्षणाचा वैभव आहे आणि शिक्षणाच्या वैभवामध्ये शिक्षण मंडळाचे अध्यक्ष माननीय सुधाकरजी तेलंग साहेब यांचा सन्मान आपण या ठिकाणी करीत आहोत. त्यांना पुरस्कार आपण या ठिकाणी. यानंतर आपण पुढचा पुरस्कार या ठिकाणी घोषित करतोय.
यानंतर राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय व्याख्यानामध्ये सुद्धा त्यांचा सहभाग राहिलेला आहे. असं व्यक्तिमत्व म्हणजे प्राध्यापक प्रोफेसर डॉक्टर आनंद पवार यांना शिवरत्न पुरस्कार देऊन आम्ही या ठिकाणी प्रदान यांना खऱ्या अर्थानं न्याय मिळवून देण्याचं काम ज्या व्यक्तिमत्वाने केलं, असं व्यक्तिमत्व म्हणजे सुनीलजी लाडके साहेब. छत्रपती शिवाजी महाराज अभियानाअंतर्गत विविध विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देऊन त्यांना अनुदानास पात्र करण्याचं व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय सुनीलजी लाडके साहेब यांना आम्ही हा शिवरत्न पुरस्कार 2025 देऊन या ठिकाणी त्यांचा सन्मान करीत आहोत. विभागामध्ये आपल्या कार्यकाळामध्ये लोकांची सेवा करावी एवढाच एक भाव मनामध्ये जपणारे व्यक्तिमत्व म्हणजे समाधानजी सूर्यवंशी साहेब. यानंतर पुढचा पुरस्कार आपण या पवार साहेब आहेत. एक यशस्वी उद्योजक कसा असावा याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आदरणीय ओमप्रकाशजी पवार साहेब आहेत. आणि आपण स्वतः पुढे न जाता, म्हणजे आपण एक पाऊल एक पाऊल पुढे जाणं म्हणजे खरी प्रगती नव्हे किंवा आपण 100 पावलं पुढे जाणं म्हणजे प्रगती नव्हे, तर 100 लोकांनी एक पाऊल पुढे टाकणं म्हणजे प्रगती असते, असं ओळखून त्यांनी कार्य केलेलं आहे. असं खूप खूप अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो. आणि यानंतर या ठिकाणी आता हे आपल्या वतीने व्हावं, आपल्या पत्राच्या वतीने व्हावं, आपल्या पत्रकाच्या वतीने व्हावं, ही भावना आपल्या मनामध्ये रुजवून या ठिकाणी साप्ताहिक समृद्ध व्यापार याचे संपादक मान्य दत्तात्रय परळकर साहेब यांनाही आपण शिवरत्न पुरस्कार 2025 देऊन त्यांचा सन्मान करणार आहोत. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी हा पुरस्कार स्वीकारण्यासाठी मंचावरती यावं. प्रिंट मीडियाच्या माध्यमातून, डिजिटल मीडियाच्या माध्यमातून अनेक लोकोपयोगी काम त्यांनी केलेलं आहे. लोकांचा आवाज ते बनलेले आहेत आणि लोकांचा आवाज बनून खऱ्या अर्थानं लोकांच्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम ज्या व्यक्तिमत्वाने केलं, असे दत्तात्रय परळकर साहेब यांना हा शिवरत्न पुरस्कार 2025 देऊन आपण त्यांना सन्मानित करीत आहोत. आणि डिजिटल मीडियाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आता लोकांची सेवा आपल्या सदैव घडत राहावी. यानंतर या सोहळ्याच्या, शिवरत्न पुरस्कार सोहळ्याची आपण शेवटचा पुरस्कार विनंती करतो की राजनजी सरवदे या लोककलावंतांचा आपण सन्मान करावा. आत्ताच आपल्या आपल्या लातूरचं नाव जम्मू काश्मीर सर्वांचे खूप खूप धन्यवाद. यानंतर मी मान्यवरांना विनंती करतो. यानंतर आपण जे या लातूर मिशन वृत्तपत्र समूहाचं आणि शिवरत्न पुरस्कार सोहळ्याचं टायटल सॉन्ग जे ऐकलं आणि ते टायटल सॉन्ग ज्यांनी लिहिलेलं आहे, गायलेलं आहे, असं व्यक्तिमत्व या ठिकाणी उपस्थित आहे. व्यक्तिमत्व आध्यात्मिक क्षेत्रामध्ये त्यांचं उत्तम असं कार्य राहिलेलं आहे, असं व्यक्तिमत्व म्हणजे हरिभक्त परायण महंत महादेव महाराज बोराडे शास्त्री यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी अध्यक्षीय समारोप करावा. आदरणीय शास्त्री, आपण राजांचं कौतुक करूया.
यानंतर आपण केवळ पुरस्कार देऊन आपण थांबत नाही, तर या असे अनेक पुरस्कारार्थी निर्माण व्हावे आणि भविष्यामध्ये ज्यांच्या हातामध्ये आपली देश करतो आणि खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांचं सहकार्य, आपलं प्रेम हे लातूर मिशन वृत्तपत्राच्या पाठीशी, आदरणीय भारतजी जाधव यांच्या पाठीशी खंबीरपणे राहावं एवढीच मी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांच्या मनापासून पुन्हा एकदा आपल्या सगळ्या खूप खूप धन्यवाद. सर्व पुरस्कारांचे मनपूर्वक अभिनंदन आणि मान्यवरांचे खूप खूप धन्यवाद. यानंतर या ठिकाणी आम्हाला सहकार्य करणारे, आमच्या कार्यक्रमाला सहकार्य करणारे, कायम आमच्या सोबत असणारे आदरणीय तानाजी गुटे या ठिकाणी उपस्थित आहेत.